नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून दहा वर्षीय चिमुकलाचा दुर्दैवी मृत्यू, ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल. पाचोरा येथे ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकाखाली सापडून एका दहा वर्षीय चिमुकल्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील शक्तिधाम नजीक घडली आहे. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील राजीव गांधी कॉलनीत जितेंद्र गोसावी पत्नी, दोन मुले, वृद्ध आईसह वास्तव्यास आहेत. जितेंद्र गोसावी यांचा मोठा मुलगा रुद्र जितेंद्र गोसावी वय दहा वर्ष हा येथील पी के शिंदे माध्यमिक विद्यालयात इयत्ता तिसरी ए, शिक्षण घेत होता. तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर रुद्र हा सायकल घेऊन शक्तिधामच्या दिशेने खेळण्यासाठी जात असतानाच समोरून येणाऱ्या भरधाव ट्रॅक्टरला बघू बघून रुद्र यांचा सायकलीवरून तोल गेल्याने रुद्र हा थेट ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकाखाली सापडून रुद्र याच्या डोक्याच्या अक्षरशः चंदा मेंदा झाला. सदरचा प्रकार रुद्र याच्या आई वडिलांनी कळताच त्यांनी एकच हंबरडा फोडला. घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळीवरून रुद्रचा मृतदेह मुकेश पाटील पुनगाव यांनी रुग्णवाहिकेतून पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. पाचोरा ग्रामीण रुग्णालयात रुद्रा रुद्र यांची वृद्ध आजीचा आक्रोश पाहून उपस्थितांची डोळे पाणवले होते. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये जितेंद्र गोसावी यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालकाच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून घटनेचे पुढील तपास सहाय्यक फौजदार पांडुरंग सोनवणे हे करीत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.